किती खोल आहे?
लय खोली.
खोल आहे, वाहतं पाणी, वाहतं पाणी.
हो जात आहे. आम्ही इकडे थांबलो इथं मग. आज लाईफ जॅकेट नाही, काय नाही, आपलंच वाचवायला लागेल त्यांना.
पुण्यातील इंद्रायणी नदीत वाहून गेलेल्या अमोल राठोड नावाच्या तरुणाला एन डी आर एफच्या जवानांनी यशस्वीपणे वाचवलं आहे. अमोलने झाडाच्या मुळांना धरून कसाबसा जीव वाचवला. पुणे जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झालाय आणि सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. इंद्रायणी नदी पूरस्थितीत आहे. आज आळंदी येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरकडे रवाना होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी आळंदीला जमले आहेत. आज सकाळी अमोल राठोड हा तरुण इंद्रायणी नदीत वाहून गेला. काही अंतर वाहून गेल्यानंतर त्याने झाडाच्या मुळांना धरून तिथेच थांबण्यात यश मिळवले. एन डी आर एफला याची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि अमोलला सुखरूप बाहेर काढले. नशीब बलवत्तर म्हणून वेळीच अमोलला वाचवण्यात यश आले आणि त्याला पुढील उपचारांसाठी आळंदीतील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुसळधार पावसामुळे आळंदीतील सोपान पूल आणि पुंडलिक मंदिर पाण्याखाली गेले आहे. त्रिवेणी भागीरथी कुंडावरील दगडी घाटावर पुराचे पाणी पोहोचले आहे. त्यामुळे प्रशासनाने वारकऱ्यांना इंद्रायणी नदीत न जाण्याचं आवाहन केलं आहे.
अर्जुन, रस्सी दे. ए भीमा, थांब थांब, भीमा भीमा थांब. नाही, थांब थांब थांब, इथं आहे रस्सी अर्जुनकडे, थांब.
साहेब बोला ना.
त्याला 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 पकडायला लाव.
हॅलो, हा साहेब.
अर्जुन, ये सावकाश.
हा, नाही नाही, लय अडक.